महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉ. विजयकुमार गावित यांच्या विकास नीतीवर आणि नेतृत्वावर विश्वास दर्शवित धडगाव तालुक्याच्या अतिदुर्गम भागातील एक दोन नव्हे तर तब्बल सहा गावांमधील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने एकत्रितपणे भारतीय जनता पार्टीत सामूहिकपणे प्रवेश केला. नंदुरबार जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच एकाहून अधिक संपूर्ण गावाने पक्षप्रवेश करण्याची घटना घडली असून हा राजकीय भूकंप मानला जात आहे. धडगाव तालुक्यातील बोरी या गावी आज दिनांक 8 जून 2025 रोजी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात हा जम्बो स्वरूपातील पक्षप्रवेश पार पडला. धडगाव तालुका हा काँग्रेसचे विद्यमान खासदार गोवाल पाडवी तसेच माजी मंत्री के. सी. पाडवी यांचे प्रमुख कार्यक्षेत्र आहे. त्याचबरोबर एकनाथराव शिंदे गटाच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार आमशा पाडवी यांच्या विधानसभा क्षेत्रातील ही प्रमुख गावे आहेत. ही सर्व पार्श्वभूमी लक्षात घेत स्थानिक ग्रामस्थांमध्ये या दोन्ही नेतृत्वाबद्दल किती नाराजी आहे हे अधोरेखित होत असून गावित गटाने आज मोठा राजकीय धक्का दिला आहे, असा दावा भारतीय जनता पार्टीतील स्थानिक कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम भागात मागील अनेक वर्षापासून गाव पाड्यांवर कुठलाही विकास काँग्रेसच्या आमदारांनी तसेच विद्यमान आमदारांनी केला नाही. यामुळे या अतिदुर्गम भागातील बोरी, चिखली, बिलगाव, गेंदा, माळ, सावऱ्यादिगर, गुंडान, चाफळा या गावातील काँग्रेस आणि शिवसेना पक्षातील केवळ 15-20 कार्यकर्त्यांनी नव्हे तर संपूर्ण गावाने भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या दिसल्यात आणि शेकडोंच्या संख्येने ग्रामस्थ महिला उपस्थित राहिल्यात.
प्रवेश संदर्भात.
धडगाव येथील अतिदुर्गम असे पाच सहा खेड्यातील विविध पक्षाच्या लोकांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला, कारण ते काही मूलभूत गरजा त्या मिळत नव्हत्या आणि म्हणून त्या भाजप पक्ष देईल या हेतूने त्यांनी प्रवेश केला.